शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत शहरात भव्य तिरंगा रॅली, आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वात देशभक्तीचा नारा. भारत पाकिस्तान सीमेवर सुरू असलेल्या चित्तथरारक संघर्षाच्या पार्श्वभूमीवर आपल्या शूर जवानांचे मनोबल वाढवण्यासाठी जत शहरात उद्या 11 मे 2025 रोजी सकाळी 9:30 वाजता भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. या रॅलीचे नेतृत्व आमदार गोपीचंद पडळकर स्वतः करणार असून रॅलीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल, मार्केट यार्ड, जत येथून होणार आहे. देशाच्या रक्षणासाठी सीमेवर झुंजणाऱ्या आपल्या लष्करी जवानांचे समर्थन आणि त्यांच्यावरील प्रेम व्यक्त करण्यासाठी ही रॅली एक प्रेरणादायी पर्व ठरणार आहे. रॅली दरम्यान देशभक्तीपर घोषणा, देशभक्तीची गाणी आणि तिरंगा झेंड्याचा लहरता उत्सव पाहायला मिळणार आहे. विशेष म्हणजे रॅलीमध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येक देशभक्त नागरिकांसाठी तिरंगा झेंड्याची व्यवस्था आयोजकांकडून करण्यात आलेली आहे, अशी माहिती देण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांनी स्वतः झेंडा आणण्याची गरज नाही. आमदार गोपीचंद पडळकर यांनी सर्व देशप्रेमी तरुण, विद्यार्थी, महिला आणि नागरिकांना आवाहन केले आहे की त्यांनी मोठ्या संख्येने या तिरंगा रॅलीत सहभागी व्हावे आणि आपल्या लष्कराच्या पाठीशी उभे राहून त्यांचे मनोबल बळकट करावे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.